माझं म्हणणं असं आहे, तुम्हाला हे सगळे आता जे बिबट तुम्ही उचलणार आहे इमिजिएट, ते सगळे तुम्हाला गुजरातला पाठवा, चंद्रपूरला पाठवा, ताडोबाला पाठवा, आम्हाला नाही, पण आम्हाला ते रेकॉर्ड तुम्ही सांगा की हा बिबट्या आम्ही ह्या तारखेला इतक्या वाजता इथून इतक्या लांब गेलो.
नाही, ते सांगू ना त्याला, तसं काय.
ते सांगितलं पण आतापर्यंत काय झालंय, भीमाशंकर आणि माळशेजच्या घाटामध्ये जे गेले ना बिबटे, हे यांचा शॉन खतरनाक आहे, हे लगेच पुन्हा आपल्या विभागामध्ये रिटर्न येतात.
इकडे पाठवा.
हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही अनेक वेळा माझी चर्चा केलेली आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की या बाबतीमधली लाईन ऑफ ऍक्शन तुम्ही तातडीने करा. आणि आता आपले मोजण्यात काय आहे, 500च्या वर आहे.
400च्या आसपास, 400च्या आसपास आहे, 400 425.
नाही नाही, जुन्नर तालुक्यामध्ये प्रॉपरली आज इथं सेन्सिटिव्ह झोन आहे.
जुन्नर तालुक्यातलं स्पेसिफिकली काढता येणार नाही वेगळं, कारण डेन्सिटीनुसार काढले ना पण 400 ते 425.
या धनगर समाजाला आपल्याला आवाजाच्या बंदुका द्यायच्यात.
आवाजाच्या बंदुका त्याचं काय?
अहो साहेब, कलेक्टरच्या हातामध्ये ते.
मी एकदा आहे ना, जसं आपली शिरोलीची जी घटना घडली होती त्यानंतर आपले संतोष घोटणे आणि माझं यांचं कंटिन्यू संभाषण चालू होतं 8 दिवस.
हो,
तर तिथं गेल्यानंतर एकदम मी ते बघितलं, दोन टाईपच्या बंदुकी आहे आपल्याकडं, एक एअर पिस्टल आणि एक रायफल. तर रायफलमध्ये पण दोन प्रकारच्या बंदुका होत्या. त्याच्यामध्ये प्रॉब्लेम एक असा आहे, आपण जेव्हा नॉक करतो आणि नॉक केल्यानंतर आवाजासाठी आपल्याला बारूद लावावा लागतो पुढं तोंडाला त्याला, आणि नॉक केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला छर्रा टाकावा लागतो आणि मग आपल्याला तो चाप वाढावा लागतो, मग त्याचा
अहो हे सांगायला तुम्ही मला आले का?
तसं नाही, पण जर समजा
माझं काय म्हणे, तुम्हाला अधिकार करायचा काय निर्णय नाही, तुमचा जो काय समजा अनुभव आहे ना, ऐका ना मी काय म्हणतो, तुम्हाला जो अनुभव आला तो तुम्ही सांगायला तरी आले,
दादा एक अनुभव सांगतो. नाही दादा, मी यांच्यासोबत बोललो होतो.
त्यांना सांगून काय फायदा आहे साहेब? तो माणूस याचक आहे लोकांसाठी, अधिकाऱ्यांमध्ये शरद सोनवणे बसवले नाही ते.
बरोबर दादा.
तो माझा हितचिंतक आहे, या तालुक्याचा हितचिंतक आहे, तो डिसिजन पॉवर मध्ये नाही ना बसला.
त्यानंतर काय झालं,
नाही तुम्ही का नाही आले? मी स्वतः आलतो ना शिरोलीला, तुम्ही स्वतः मला भेटले, मग का नाही आले
भेटलो होतो दादा. त्याच्यानंतर मी 8 दिवस कंटिन्यू सगळं माहिती घेतली.
साहेब? मी होतो 10 दिवस घेतली या गोष्टीला, 2 महिने झाले, तुम्ही का नाही आले? काय प्रॉब्लेम काय तुमचा? तुमची गंमत काय माहिती काय, तुम्ही वर्दी घातला तुम्हाला असं वाटतं का तुमची घरची वर्दी आहे?
तसं नाही
नाही नाही, हा समज झालाय तुमचा. ऐका सर, हा तुमचा समज झालाय साहेब.
शरदरावजी,
हे घातले ना आम्ही पांढरं, हे लोकांचं घातलंय आम्ही, हे म्हणजे तुमच्या डोक्यात येतं कुठं? तुम्ही या सगळ्या सवय सोडून द्या.
बरं शरदरावजी,
तुम्हाला हे कळलं पाहिजे, शरद सोनवणे आपण भेटलं पाहिजे. सगळ्या माणसाची बोलायला काय अडचण आहे? बरं आम्ही काय तुम्हाला मारणार आहोत का? आम्ही तुम्हाला धरणार आहोत का?
नाही दादा,
आम्ही तुमच्याशी काय वाईट वागणार आहोत का? शिवीगाळी करणार आहोत?
मध्ये आलो.
काय करणार आहोत आम्ही तुमच्याशी?
बरं एक मिनिट, एक मिनिट. बरं दादा एक मिनिट, मला जायचं पुढे. तुम्ही काय निर्णय घ्यायचा तो घ्या, पण तुम्ही सांगितलेला तो एक निर्णय घेतला तुम्ही तुमच्या बरोबर आहे.
साहेब तो आपला विषय, तो त्यांचा विषय नाही, तो आपला विषय आहे.
मग मी जातो, बाकीचा काय निर्णय घ्यायचा तुम्ही घ्या.
धन्यवाद.
मी कधी कधी याला उद्या परवा जुन्नरला
पिंजऱ्याच्या बाबतीत कसं आहे ऐका ना जरा.
आता.
साध्या साध्या गोष्टी आता आपण बसू त्याच्यानंतर. माझं म्हणणं आपल्याला आहे, हा काय बघा हे ऐका रे, हा काय लगेच सुटताना बघा, आज काय हा लगेच आपण बोलतोय म्हणजे लगेच सुटतोय असायला भाग नाही, हा प्रॅक्टिसचा भाग आहे. हा सतत आपण त्याच्यावर ऐका रे संतोष, हा त्याच्यावर सतत आपण उपाययोजना कुठली समजा 3 गोळ्या मारल्या त्यातली एक गोळी आपल्याला परफेक्ट लागली का त्याच्यामध्ये आपण कसं त्याच्यामध्ये नियोजनामध्ये जातोय हे आपण पाहतोय. माझं म्हणणं असं आहे, ह्या सगळ्या टेस्ट आहेत, त्या टेस्टमध्ये तुमचं सहकार्य नाही, सहभाग नाही, चर्चा नाही, डायलॉग नाही, भेटणं नाही. अरे काय पद्धती आहे त्या, हैराण झाले जनता. म्हणजे मी मगाशी 4-5 दिवसापूर्वी अतुल बेनकेशी पण बोललो, ते म्हणले हे गुन्हे दाखल झाले तर मला न विचारता झालेत. काय मोठी गोष्ट झाली हो आमच्यासाठी,
नाही, गुन्हे दाखल झाले.
गुन्हे दाखल झालेत.
ऍक्च्युली आचारसंहितेमध्ये कोणताही लोकप्रतिनिधीशी संवाद साधता येत नाही.
हे कोणी सांगितलं तुम्हाला?
आणि
द्या लिहून मला, मला लिहून द्या तुम्ही लेखी, बरं झालं बोलले, द्या लेखी मला लिहून चला.
मुळात मुद्दा हा आहे.
साहेब हे तुम्ही काय बोलताय, काय बोलताय तुम्ही? विधानसभेचे सदस्य तुम्ही हे बोलताय, डायलॉग करू शकत नाही. साहेब जो पण तुम्ही पदावर आहे आणि विद्यमान आमदार किंवा कोणताही लोकप्रतिनिधी आहे तो तुमच्याशी सेन्सिटिव्ह पॉईंटला तुम्हाला डायलॉग करावाच लागेल.
ठीक आहे, म्हणजे
साहेब हे तुम्ही समज करताय, माझी शरद सोनवणे समज करता तुम्ही.
नाही,
माझी भूमिका अशी तुम्हाला स्पष्ट, तुम्ही जे काही समजा गुन्हे नोंद केली साहेब, यांनी काय तुम्हाला वाटतं लोक तुमचं ऐकणार? साहेब तुम्हाला ऐकायला पुन्हा आम्हाला बोलावं लागणार आहे पुन्हा, का माहितीये साहेब? यांची नावं, यांच्या वडिलांची नावं, यांच्या बायकांची नावं, यांच्या मुलांची नावं, यांच्या 5 पिढ्यांची नावं आम्हाला माहिती आहे, तुम्हाला नाही. आम्ही जर त्यांना म्हटलं ना तुम्ही थांबा, ते थांबणार आहेत.
गुन्हे दाखल झाले.
पण अशी गोष्ट आहे, घडलेल्या घटनेपैकी मी म्हणतो तुमचं म्हणणं सगळं खरं आहे असं मी मानलं, असं गृहीत धरा, मी स्पॉटवर नव्हतो, पण संवाद तर होईल ना लोकप्रतिनिधीचा. तुमचा संवाद हा फार महत्वाचा पार्ट आहे. ज्या वेळेला आपल्याकडून उद्या मी जर समजा उद्या तुमच्या मागे खरोखर लागलोच साहेब, मला वाटत तुम्ही काम करू शकाल म्हणून, मग तुम्हाला स्वतःच्या घरच्यासाठी काम करायचंय, लोकांसाठी तुम्ही करत नाही. बघा काय मजा होते ते. खूप मुद्दे आहे माझ्याकडे सगळे, म्हणजे एवढे मुद्दे बा रोजच्या फंडापासून, वृक्षारोपण पासून, तर तुमच्या कामापासून, खत रोपण सगळे A to Z आम्ही त्याच्यावर तर काम केले आयुष्यभर. आणि तुम्ही त्याच्यामध्ये एकही माणूस तुमचं एकही सफाई व्यवस्थित देऊ शकत नाही. आम्ही तुमच्या कधी आजपर्यंत अंगावर आलोच नाही, पण तुम्ही कारण नसताना एक गुन्हा नोंदवताना बाबा दादांशी बोललं पाहिजे किंवा विद्यमान आमदाराशी बोललं पाहिजे. मी काय म्हणतो, हा आपला समन्वयाचा मार्ग आहे. 5 माणसं मेली, काय केलं तुम्हाला एखाद्या माणसाने? 5 माणसं मेल्यानंतर तुम्हाला एक शब्दाने ते भांडणं होते साहेब, भांडणं होऊ द्या, आम्ही बोललो तुम्ही बोलले आम्हाला मान्य आहे, पण काय झालं?
एक एक फक्त एक मुद्दा मांडतो,
काहीच नाही.
फक्त एक मुद्दा मांडतो.
बोला.
आतापर्यंत समजा 6-7 घटना झाल्या 2 वर्षामध्ये डेथ कोणत्याही घटनेमध्ये असं झालं नव्हतं की डायरेक्ट मारहाण आणि गळा दाबून जीव घेण्याचा प्रयत्न वगैरे असं झालं नव्हतं. काळवाडीच्या घटनेमध्ये थोडी मारहाण झाली. आम्ही म्हणजे मी असं सांगितलं लोकांना किंवा नॅचरल रिॲक्शन असते लोकांची, कारण जीव गेलेला असतो, त्याच्यात 8 वर्षाचा मुलगा गेलाय तर थोडं नॅचरल झालं असेल, त्यामुळे आपण काही लगेच कोणती कायदेशीर कारवाई वगैरे करणं योग्य
कोण आहे? तुम्ही होते तिथं गळा दाबता त्यावेळेला?
नाही. मी होतो ना तिथं, होतो मी तिथं.
गळा दाबला त्यावेळेला व्हिडिओ दाखवा आम्हाला. तुम्ही होते
नाही, व्हिडिओ नाही, पण मी स्वतः पाहिलंय ते.
काय?
सांगतो, काळवाडीचं मग आम्ही सोडून दिला विषय तो, कारण आता ते प्रत्येक गोष्ट अशी धरून ठेवता येत नाही. पण पिंपरी पेंढारमध्ये काय झालं, त्यांनी एकतर महिला पुढं केल्या, मारण्याचा प्रयत्न होताच यांना पण आणि मला सुद्धा, आणि महिला पुढे केल्यामुळं महिला वनरक्षक गेल्या समोर आणि त्यांनी त्यांना रोखलं. तर त्या प्रोसेसमध्ये 2-3 महिलांनी त्या महिला वनरक्षकाचा गळा दाबला.
नाही, तुम्ही खोटं बोलताय. त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला साहेब. माझी स्वतः मी 30 वर्षाची प्रॅक्टिस आहे माझी समाजात.
मी प्रत्यक्ष बघितलंय.
या आमचा समाज आहे ना हा तुमच्याशी झोमेल झटेल भांडेल, पण कुणावर अशा पद्धतीचा आजपर्यंत या 30 वर्षात कधी घडलेला नाहीये. तुमच्या माहितीसाठी सांगतो. हा जो बनाव झाला ना, बघा ती जी महिला बोलते ना तिला माझ्या ताब्यात द्या. तिची सूर यंत्रणा जर असेल ना, मी माझ्या आयुष्यात राजकारणाचा राजकीय संन्यास देऊन टाकेल. जाहीर सांगतो तुमच्या समोर. जर तिला बोलता आलं नाही, मी सांगतो तुम्हाला, तुम्ही खोटं बोलताय.
कारण तिला बोलता येत नाही, आम्ही बोलता येत नाही, आम्ही काही खोटं कशाला बोलतो?